Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
आज आम्ही स्वर्गीय RR Aba Patil smart ग्राम स्पर्धा या स्पर्धेच्या अनुषंगानं आपल्या विटा तालुक्यातून ज्या प्रथम आलेल्या पंचायती आहेत त्या पंचायतींचं मूल्यमापन करण्यासाठी आम्हाला जिल्हास्तरीय स्तरावरून आदेश झालेले आहेत आणि त्यानुसार आम्ही या गावाच्या आज आम्ही स्मार्ट ग्रामच्या निकषानुसार तपासणी करणार आहोत. गावकऱ्यांनी जे स्वागत केले किंवा गावाच्या सरपंच महोदयांनी जे कामांची आम्हाला यादी वाचून दाखवली त्याच्यानुसार आणि आम्हाला दिले शासन निर्णयाच्या निकषानुसार आम्ही तपासणी करणार आहोत. तर त्यांनी आता माझी वसुंधरामध्ये ते खूप चांगलं काम करत आहे हे गाव आणि त्यामुळं स्मार्ट ग्राममध्येही त्यांची प्रगती अशीच राहील. यानुसार आता आमची टीम या ठिकाणी तपासणी करण्यासाठी आलेली आहे.
गेले 15-3 आठवडे झाले आम्ही या गावामध्ये सर्वत्र झाडे वृक्षारोपण करून घेतलेलं आहे. तसेच प्रत्येक रस्त्यावरती सांडपाण्याचा घनकचऱ्याचं निर्मूलन केलेलं आहे. तसेच प्लास्टिक मुक्त गाव केलेलं आहे आणि आमच्या गावामध्ये कोणत्याही पद्धतीची या ठिकाणी घाण राहिलेली नाही. आम्हाला हे काम करीत असताना गावातील लोकांचा अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. तेव्हा आजच्या या कमिटीच्या वतीने केल्या जाणाऱ्या तपासणीमध्ये आम्ही नक्की 100% नंबरात येऊ याची आम्हाला खात्री आहे.
आज आमच्या गावामध्ये स्वर्गीय RR Aba Patil सुंदर गाव या योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यामधून कवठेमहांकाळ तालुक्याचे सर्व पदाधिकारी आमच्या गावामध्ये पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. आमच्या आळसंद गावामध्ये गेल्या एका वर्षापासून स्मार्ट ग्रामची तयारी चालू आहे. त्याच पद्धतीने आमचं गाव माझी वसुंधरा या अभियानामध्ये देखील भाग घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आमच्या गावामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने काम चालू आहे. माझी वसुंधरामध्ये तर अतिशय सुंदर म्हणजे जे पंचमहाभूते आहेत त्या पंचमहाभूतावरती आमचं गाव काम करते. स्मार्ट ग्राममध्ये देखील आमचं रेकॉर्ड असेल, आमचे सर्व विभागातील सर्व कर्मचारी असतील, अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या गावचं काम चालू आहे. आज निश्चितपणे हे पदाधिकारी आमच्या गावाला भेट देतील, पण आम्हाला एक आत्मविश्वास आहे की आमचं गाव नक्की कोणत्या ना कोणत्या तर आमच्या गावाला यश मिळेल हे आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही विविध योजनेत भाग घेताय, आज देखील या योजनेत भाग घेताय, विश्वास आहे तुम्हाला यात?
100% विश्वास आहे. त्या पद्धतीचं काम आहे, त्या पद्धतीचं कष्ट आहे आमचं. आमचे सर्व सहकारी, आमचे सर्व शासकीय सर्व कर्मचारी आणि गावातील ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आम्ही अतिशय सुंदर काम केले, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.